नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन सादर. अकोलेकरांच्या मानगुटीवर बसलेली गंभीर समस्या म्हणजे अकोला शहरातून वाहणाऱ्या विद्रुपा व मोर्णा नदीच्या नवीन पूर नियंत्रण रेषाचे निळी व लाल रेषांची मार्किंग चुकीच्या पद्धतीने करण्यात आली होती व त्यामुळे खोलेश्वर, गीतानगर, अकोली बुजुर्ग, अकोली खुर्द, झाबाजी मंदिर, बलोदे लेआउट, न्यू खेताननगर जिथे कधीच पुराचे पाणी शिरत नाही अशा नागरी वस्त्यांना निळ्या रेषेच्या आत दाखवण्यात आले आहे. त्यामुळे या परिसरातील जवळपास 1 लाख घराचे नकाशे, लेआउट तसेच त्या परिसरातील जमीन आकृषिक होण्यास बाधा निर्माण झाली आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी सर्वप्रथम रस्त्यावर शिवसेना ही उतरली. आधी निवेदन, ठिय्या आंदोलन, शांतता मार्गाने आंदोलन, परंतु निगरगट्ट अधिकारी व त्यांना सत्ताधारी यांची साथ, त्यामुळे परिणाम होत नव्हता. शिवसैनिक पेटून उठला व थेट कार्यकारी अभियंता श्री वसुलीकर यांच्या कॅबिनमध्ये साहेबांच्या समोर शहर प्रमुख राजेश मिश्रा, उपजिल्हा प्रमुख गजानन बोराडे यांनी प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने रेषा आखण्यात आली हे पुराव्यानिशी सिद्ध करून दाखविले व साहेबांना चूक कबूल करावी लागली व त्यांच्याकडून तसे लेखी स्वरूपात लिहून घेण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी नव्हते. त्यांनी मान्य नाही केलं, गोष्ट आहे, त्यांनी मान्य नाही केलं. त्यांचं म्हणणं होतं की आमचं बरोबर आहे. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केला की साहेब, तुम्ही इकडे स्पॉट पाहून घ्या, पाणी आला की नाही आला. मग तुम्ही पण आले तिथे, आपण ब्ल्यू लाईन पाहिलं ते आपण तिथे पाणी आपण 10 लोकांना पूर्ण लोकांना विचारलं की इथे त्यांनी लोकांना काय सांगितलं, इथे कधीच पाणी आला नाही. तुमच्या समोर झाला ना ते. मी तेव्हा तुम्हाला रिक्वेस्ट केलं होता की साहेब, तुम्ही अहवाल असा पाठवा तुम्ही की आम्ही त्या सर्वे केल्यानंतर तिथे आमची जी चूक झाल्यामुळे आम्ही मॅन्युअल सर्वे केल्यानंतर तिथे असं माहिती झाली आणि तिथे पूर संरक्षण भिंत आहे, तिथे पाणी कधी गेलंच नाही. क्योंकि वो अगर तुमने ब्लू लाइन सरका है तो सारी ब्लू लाइन सरक जाती हो. अब खोलेश्वर में पानी कहाँ जाएगा बताओ?
आता ही नहीं पानी आज तक.
पानी जाता कहाँ मालूम है क्या?
अभी पेपर में पढ़े, पूछ से कोई व्यक्ति मरा पढ़े क्या आप लोगों ने?
प्रत्यक्ष पाणी केले असला तिथे तिथल्या सामान्य नागरिकांनी तिथे पाणी येतं असं असं उल्लेख करा त्याच्यामध्ये.
अरे साहब, मेरे को ये बताओ, रोज वो पानी कहाँ जा रहा है इसमें?
केला. केला.
ओ भाऊ.
जे चेकिंगसाठी पाठवलं त्याच्यातही आम्ही उल्लेख केला होता या सगळ्या गोष्टीचा.
नाही, दाखवा कुठे आहे ते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.